आज आमच्या स्वयंपाकघराला सुट्टी आहे.
वा,
सगळ्यांनी बाहेर जेवायला जायचा बेत केलेला आहे.
बर, त्याला वेळ आहे ना अजून, तेव्हा बघू.
तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर यायचं.
पाणी घ्या ना सर.
मानसीताई, तुमचं काय चाललंय सध्या? लिखाण, वाचन, व्याख्यान एकदम बिझी?
हा, बिझी म्हणजे नेहमीप्रमाणेच माझं विज्ञान प्रसाराचं काम आणि Marathi Vidnyan Parishad चं काम चालू आहे.
अक्षय, पतंग?
सर तुम्हाला पाणी
तुला पतंग उडवता येतो?
म्हणजे काय, लहानपणी खूप पतंग उडवली आहे, पण आता बऱ्याच वर्षांनंतर प्रयत्न करणार आहे.
बर,
मित्रांनी प्लॅन केला हो. <laughs>
काय ह्याचे सगळे मित्र हौशी आहेत, एक एक करामती करत असतात. बाकी काय म्हणताय सर, तुम्ही कसे आहात?
मस्त.
पण अक्षय, तुझा पतंग तुझ्या मित्रांच्या पेक्षा उंच जायला हवा मात्र.
हो हो जाणार म्हणजे काय. हा आता अर्थात तो पतंग कोणी बनवलाय, कणी कोणी बांधली आहे आणि मांजा कोण पकडतंय ह्याच्यावर अवलंबून आहे.
हम्म, नाचता येईना.
हा,
नाही, असं काही नाही अक्षय, तू स्वतः तुझा पतंग तयार कर ना, असा सरसर उंच जाणारा.
हा
मी स्वतः.
हो, तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना, एक लहान मुलगा होता, त्याचा पतंग नेहमी त्याच्या सर्व मित्रांच्या पेक्षा असा मस्त उंच जायचा.
हम्म.
मानसीताई सांगताय त्याचा अर्थ ही कुठल्या तरी वैज्ञानिकाची लहानपणची गोष्ट असणार.
हा
हा, पण कुठला लहान मुलगा म्हणजे कोणता वैज्ञानिक स्वतःचा पतंग बनवायचा?
ऐका ऐका, तो लहान मुलगा तो पतंग तर स्वतःचे स्वतः तयार करायचाच, पण इतर स्वतःची सर्व खेळणी तो स्वतः तयार करायचा.
हम्म
बाहुल्यांच्या घराचं फर्निचर तो इतकं छान करायचा, भातुकलीची भांडी छान तयार करायचा, यंत्र तयार करण्याची कलाच त्याला अवगत होती. छोटी छोटी यंत्र तो सहजी तयार करायचा.
पण म्हणजे ह्या लहान मुलाबद्दल म्हणजे त्या वैज्ञानिकाबद्दल आम्ही ऐकलंय का? म्हणजे आम्ही ओळखू शकू का?
हा
हो, जगातला प्रत्येक माणूस त्याला ओळखतो, प्रत्येक माणसाने त्याला ओळखायला हवं हे मात्र नक्की.
इंटरेस्टिंग आहे, पण आणि काहीतरी सांगा ना तर आम्ही ओळखू त्यांना.
अं, बर, एकदा त्याने पाळीव उंदराच्या मदतीने पीठ दळायची छोटी चक्की घरी तयार केली होती.
हम्म
आजीसाठी सावलीचं घड्याळ तयार केलं होतं, पाण्याचं घड्याळ तयार केलं होतं. असे अनेक यंत्र त्याने लहानपणी बनवलेली होती, तयार केलेली होती.
बापरे, म्हणजे खूपच उपद्व्यापी होता म्हणायला लागेल. <laughs> कोण असेल बरं? आणखी काहीतरी सांगा ना.
एकदा तर त्याने काय केलं माहितीये, मोठा झाल्यानंतर ह्या वैज्ञानिकाने स्वतः हाताने वक्र आरसे बनवले, बहिर्वक्र अंतर्वक्र आरसे, आणि ते आरसे वापरून जगातली पहिली परावर्ती दुर्बीण तयार केली.
एक मिनिट, दुर्बीण म्हणजे गॅलिलिओ.
थांब रे, परावर्ती दुर्बीण म्हणाल्या त्या, कुछ तो गडबड है.
हम्म
बरं, आता जे मी सांगेन ते सांगितलं तुम्ही तिघही त्याचं नाव ओळखाल.
बर,
बर,
विचार करता करता एकदा ह्या वैज्ञानिकाच्या डोक्यामध्ये गुरुत्वाकर्षणाचा विचार अवतरला.
न्यूटन.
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 <laughs> पाहिलं का अनुश्री, मावशी माझी तुलना थेट न्यूटनशी करते, म्हणून ती म्हणाली की माझा पतंग सगळ्यात वर गेला पाहिजे.
काय? हम्म, शहाणाच आहेस.
<laughs>
हे फक्त तिलाच वाटतंय, बाकी कुणालाही वाटत नाहीये.
बरं, पण केवढी गंमत आहे ना, म्हणजे न्यूटन झाडाखाली बसलेला असताना त्याच्या डोक्यावर सफरचंदाचं फळ पडलं आणि डोक्यात गुरुत्वाकर्षणाच्या विचाराचं बीज पडलं.
हे बोलायला छान आहे, पण मला असं वाटतंय ही डोक्यावरती फळ पडण्याची पण आख्यायिकाच असणार नाही का हो मानसीताई?
खरं काय?
हो खरंय. म्हणजे न्यूटनच्या डोक्यावर फळ पडलं की नाही हे नाही माहिती, पण फळ झाडावरून खाली का पडलं?
हम्म,
पृथ्वीकडे काही आकर्षणाचं बल आहे का? आणि जर पृथ्वीकडे आकर्षणाचं बल असेल, गुरुत्वाकर्षण असेल, तर मग चंद्र का नाही पृथ्वीवरती येऊन पडत?
बरोबर.
बर, फळ जवळून पडलं आणि चंद्र दूर आहे, म्हणजे अंतराप्रमाणे हे जर बल क्षीण असेल तर मग चंद्र पृथ्वीभोवती का फिरत राहतो आणि पृथ्वी सूर्याभोवती का फिरत राहते? निसर्गातल्या ह्या सर्व गोष्टींचा विचार करत, सखोल निरीक्षण करत, अनेक प्रयोग करत, गणित करत त्याच्या पुढची जवळजवळ सतरा अठरा वर्ष न्यूटनने घालवली आणि मग ह्या अभ्यासांती त्यांनी आपले गुरुत्वाकर्षणाचे सिद्धांत मांडले.
हम्म, काय अफाट असतात ना ही मंडळी. म्हणजे पृथ्वी, चंद्र, सूर्य यांना हाताशी घेऊन प्रयोग करायचे,
खरंच.
हो ना.
कमाल आहे.
आणि कसं बघ ना, गुरुत्वाकर्षणाच्या बलामुळेच चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, पण तो सतत वर्तुळाकार गतीत फिरत असतो आणि ह्या त्याच्या सततच्या वर्तुळाकार गतीमुळे त्याच्यावरती गुरुत्वाकर्षणाचा बल जाणवत नाही, हे सुद्धा न्यूटनने अनेक प्रयोगांती सिद्ध करून दाखवलं.
हा, या वैज्ञानिकांची जडणघडणच वेगळी ना.
हो.
खरंय.
म्हणजे लहानपणापासून त्यांना एक एक काय काय प्रयोग सुचत असतात नाही?
हम्म,
अगं प्रयोग तर असतातच, पण मुळात त्यांची विचार करायची पद्धतच वेगळी असते.
हा, करेक्ट.
हो, हे बघा ना, आणखीन आपले भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर, त्यांच्या लहानपणी त्यांच्या घरात अनेक हत्यारं होती, ते वापरून ते छोट्या मोठ्या गोष्टी तयार करायचे.
हो.
शिवाय खूप पुस्तकही होती. एकदा पुस्तकं चाळता चाळता त्यांच्या हाताशी हेनरी फोर्ड यांचं मोटर कार ह्या विषयावरचं पुस्तक पडलं.
आणि ते पुस्तक वाचल्यावर त्यांना सुद्धा कार बनवण्याची प्रेरणा मिळाली असणार, बरोबर?
करेक्ट. आणि तसे त्यांनी प्रयत्न सुरूही केले आणि एवढंच करून ते थांबले नाहीत.
बर,
त्यांनी थेट हेनरी फोर्डना पत्र लिहिलं, मार्गदर्शनपर विनंती करणारं पत्र की तुम्ही मला मदत कराल का, मार्गदर्शन कराल का गाडी बनवण्यासाठी.
क्या बात आहे. मग त्या पत्राचं उत्तर आलं का हेनरी फोर्ड कडून?
हो, तर हेनरी फोर्ड यांनी उत्तर तर पाठवलंच, शिवाय त्या पत्राबरोबर तीन चार पुस्तकं, मोटरकार कशी तयार करावी ह्याविषयीची तीन चार पुस्तकंही पाठवून दिली.
क्या बात,
क्या
आणि मग ती पुस्तकं वाचत, प्रयोग करत छोट्या वसंतने एक चार चाकी वाहन तयार केलं सुद्धा.
ग्रेट.
आणि कसं म्हणतात ना, लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, त्यातलीच ही परिस्थिती.
हो.
कारण पुढे संपूर्ण भारतीय बनावटीचा अग्निबाण थुंबा इथून अवकाशात झेपावला आणि ह्या प्रकल्पामध्ये डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांचा मोठा सहभाग होता.
मगाशी तू म्हटलास ना अक्षय, गॅलिलिओ म्हणजे दुर्बीण.
हा,
सोळाशे बेचाळीस साली गॅलिलिओने या जगाचा निरोप घेतला आणि त्याच सोळाशे बेचाळीस साली त्याच्या एवढाच प्रतिभासंपन्न दुसरा वैज्ञानिक न्यूटन या जगात आला.
बर. हो,
आणि गंमत बघ, या दोघांनी दुर्बीण या साधनावरती काम केलं. मी तुला हे का सगळं सांगू शकतो माहिती आहे? फार फार वर्षापूर्वी आकाशवाणीसाठी मी गॅलिलिओवरती एक एपिसोड लिहिला होता.
काय सांगता?
तेव्हा त्याच्यावरती खूप अभ्यास केलेला, त्याच्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत.
हो, मग आणखीन काही अशा इंटरेस्टिंग गोष्टी सांगा ना गॅलिलिओ बद्दल.
हा
अरे मला खूप गोष्टी माहिती आहेत, पण मानसीताईंना सगळ्या माहीत असणार. बरं चल, तू म्हणतोस ना, तुम्हा दोघांसाठी सांगतो.
येस.
गॅलिलिओ जेव्हा शिकत होता
हा
हम्म
आणि अनेक विषयावरती संशोधन करत होता, त्यावेळेला ॲरिस्टॉटल नावाच्या एका तत्ववेत्याचा शब्द त्यावेळेला प्रमाण मानला जायचा.
हम्म बरं.
ठीक आहे.
हम्म
पिसा या शहरामध्ये गॅलिलिओ राहायचा. एकदा पिसांमध्ये गारांचा पाऊस पडला.
हम्म
झालं, गॅलिलिओचं विचारचक्र चालू झालं. गारांच्या पावसांबद्दल ॲरिस्टॉटलचं एक म्हणणं होतं, मोठ्या आकाराच्या गारा वरच्या लेवलला तयार होतात आणि छोट्या आकाराच्या गारा खालच्या लेवलला तयार होतात.
हम्म बर.
पण ॲरिस्टॉटलचं असं म्हणणं होतं याच्याबरोबर की आकार मोठा असल्यामुळे त्यांचा वेग जास्त असतो आणि छोट्या असल्यामुळे त्यांचा वेग कमी असतो, आणि हे असं असल्यामुळे त्या जमिनीवर एकाच वेळेला येतात.
अच्छा.
गॅलिलिओला हे मान्य नव्हतं. त्याचं म्हणणं असं होतं की आकारमान काही असो, वजन काही असो, जमिनीकडे यायचा त्यांचा दोघांचा वेग सारखा असल्यामुळे त्या जमिनीवर एकाच वेळेला येतात. आता हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी काय केलं असेल,
हम्म
काय?
पिसाच्या मनोऱ्यावरती तोफ गोळ्यातले जे गोळे असतात ना, ते
हा
हम्म
वेगवेगळ्या आकाराचे गोळे तो वरती घेऊन गेला
वेगवेगळ्या वजनाचे सुद्धा.
हम्म
आणि वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या वजनाचे असे घेऊन तो वरती गेला आणि वरून त्यांनी सोडले आणि एकाच वेळेला ते जमिनीवर पोचतील हे करून त्यांनी हे सप्रमाण सिद्ध केलं की वजन काही असो, जमिनीकडे यायचा दोघांचा वेग सारखाच असतो.
बर. हो, पण त्याने हे सप्रमाण सिद्ध केलेलं त्याचं म्हणणं त्यावेळच्या लोकांना पटलं का?
सांगा मॅडम,
त्याच्या सहकार्यांना पटलं, पण अरिस्टोटलवाद्यांना आणि धर्मांध लोकांना नाही पटलं.
हम्म
आणि पिसाच्या मनोऱ्यावरती जाऊन गॅलिलिओने तोफेचे ते गोळे सोडले की नाही हे खरं की आख्यायिका हे नाही माहिती,
हम्म
हम्म
पण सारख्याच उंचीवरून सोडलेले वेगवेगळ्या वजनाची वस्तू या एकाच वेळेला जमिनीवरती पोचतात हे मात्र त्याने सप्रयोग सिद्ध केलं आणि ते अगदी अचूक होतं.
हे अगदी महत्वाचं आहे ना. प्रत्येक वैज्ञानिकाच्या अशा बऱ्याच दंतकथा, अशा बऱ्याच आख्यायिका असतात, त्या आपण ऐकायच्या.
हो,
त्या खऱ्या असतील हे महत्वाचं नाही, पण त्याच्यामध्ये जे सिद्धांत आहेत ते खरे असतात, ते आपल्या लक्षात राहिले पाहिजेत, हे जास्त महत्वाचं.
हम्म.
करेक्ट.
महत्वाचं, बरोबर.
गॅलिलिओ ही एक अशी व्यक्ती होती, त्यांनी दुर्बीण तयार केली आणि त्याला राजदरबारी मान्यता देखील मिळाली.
हो.
इतकंच नाही तर ती दुर्बीण त्यांनी आकाशाकडे रोखली आणि पहिल्यांदा त्या दुर्बिणीने अंतराळाचा वेध घेतला.
हम्म. अच्छा, म्हणजे दुर्बिणीच्या सहाय्याने अंतराळाचा वेध घेणारी पहिली व्यक्ती म्हणजे गॅलिलिओ,
बरोबर
बरोबर.
दुर्बिणीचा शोध लावणारी नाही.
नाही,
नाही,
हा.
बरोबर.
ओ, इंटरेस्टिंग.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिन. चला बनूया गणित मित्र. Marathi Vidnyan Parishad आयोजित शिबिरामध्ये अत्यंत मनोरंजक पद्धतीने शिकूया ठोकळ्यांची गणिती करामत. पायथागोरस, युलर, फर्मॅट सारख्या गणितींचे सिद्धांत आणि संकल्पना, विविध गणिती उपक्रमांचे आयोजन, शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांसाठीची कार्यशाळा, जर्नी थ्रू मॅथमॅटिक्स. संपर्क Marathi Vidnyan Parishad.
पण अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे गॅलेलिओच्या लक्षात आलेल्या ज्या ज्या गोष्टी होत्या अंतराळाकडे बघून चंद्रसूर्य ताऱ्यांच्या बाबतीत, त्या त्यांनी सिद्ध केल्या होत्या, त्या त्यावेळच्या प्रचलित धर्मतत्वांच्या विरुद्ध होत्या.
हा.
आणि त्या काळामध्ये धर्मसत्ता ही राजसत्ता होती.
हम्म.
त्यामुळे गॅलिलिओला तुरुंगामध्ये खितपत पडावं लागलं आणि दुर्दैवाने त्यातच त्याचा अंत झाला.
खरंय, ही विज्ञानाच्या इतिहासातली काळी बाजू आहे. पण कितीही छळ झाला तरीही सत्य तेच जगापुढे आणणारे वैज्ञानिक खरंच महान म्हणायला पाहिजेत. चंद्र, सूर्य, तारे ह्यांना बघण्यासाठी गॅलिलिओने स्वतःची दुर्बीण तर वापरलीच, शिवाय असंही म्हणतात की गॅलिलिओने दुर्बिणीचा युद्धभूमीवरही वापर केला.
अगं मावशी, तू युद्धभूमीवर काम करणाऱ्या एका वैज्ञानिकेची गोष्ट मला असं वाटतं महिला दिनाच्या दिवशी कुठेतरी सांगितली होतीस.
हो,
ए ती गोष्ट आज परत सांग ना. पण सर, तुम्हाला वेळ आहे ना गोष्ट ऐकायला?
हम्म अरे मला वेळच वेळ आहे, मानसीताईंकडनं गोष्टी ऐकण्यासाठी तर मी इथे आलोय, पण तुम्हाला जेवायला बाहेर जायचंय ना.
हो जायचंय, पण त्याला वेळ आहे अजून, आणि अजून तशी काही भूक लागली नाहीये, बरोबर ना?
हो हो, अगदीच.
जाऊ सावकाश. तुम्ही सांगा ना, कोणत्या महिला वैज्ञानिकाची गोष्ट होती?
Marie Curie,
बरोबर.
Marie Curie. पण मारी क्युरी म्हणजे तर किरणोत्सारी पदार्थांचं संशोधन, मला वाटतं रेडियम आणि
हम्म मारी क्युरी.
पोलोनियमचा शोध ज्यांनी लावला त्याच त्या मारी क्युरी.
हा ओके.
हम्म
पण मग मारी क्युरी युद्धभूमीवर हे काय गौड बंगाल आहे?
मारी क्युरी जेवढी श्रेष्ठ वैज्ञानिक होती तेवढी श्रेष्ठ ती देशभक्त होती असं म्हणायला लागेल. कारण मारी क्युरीने किरणोत्सार आणि किरणोत्सारी मूलद्रव्य रेडियम आणि पोलोनियम यांचा शोध लावला.
आणि सतत किरणोत्सारी पदार्थांबरोबर काम केल्यामुळे तिला रक्ताचा विकार झाला आणि त्याच्यातच तिचा अंत झाला असं अगदी हल्ली हल्लीपर्यंत लोकांना वाटत होतं. असा त्यांचा एक गैरसमज होता.
गैरसमज म्हणजे ही माहिती खरी नाहीये?
नाही, तसं नाही झालं. मारी क्युरी जेव्हा किरणोत्सारी पदार्थांबरोबर काम करत होती तेव्हा त्यांच्यापासून होणाऱ्या परिणामांची तिला पूर्ण जाणीव होती आणि म्हणून त्याची ती योग्य ती काळजी घेत असे. पण एकोणीसशे चौदा ते सतरा ह्या काळामध्ये जर कोणी पॅरिसच्या मारी क्युरीच्या लॅबमध्ये डोकावलं असतं तर त्यांना ना तिथे मारी क्युरी दिसली असती, ना तिची किरणोत्सारी मूलद्रव्ये दिसली असती. कारण एकोणीसशे चौदा साली पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि तिने ठरवलं की आता संशोधन काही काळ बंद करायचं आणि देशासाठी रणांगणावरती उतरायचं.
अगं पण मावशी, युद्धभूमीवर तिचं काय काम?
ओके,
हा, म्हणजे तिथे ती काही माणसांचा संहार करण्यासाठी गेली नव्हती, सैनिकांचे जीव वाचवण्यासाठी तिने तिथे जायचं ठरवलं होतं. अर्थात हा इतरांचे जीव वाचवण्याचा उपद्व्यापच तिच्या प्रकृतीला त्रासदायक ठरणार होता याची तिला कल्पना होती, पण तरीही तिने हा धाडसी निर्णय घेतलेला होता.
पण हे तिने कसं काय साध्य केलं?
तेव्हा क्षकिरणांचा शोध लागलेला होता. नुकताच रॉन्टगेन यांनी क्षकिरणांचा शोध लावलेला होता आणि क्षकिरणांचा शोध जसा लागला तसा त्याचा वैद्यकीय क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणावर वापर सुरू झाला. कारण रुग्णाच्या शरीरात नेमकं कुठे काय आहे हे या क्षकिरणांनी लगेच कळत होतं. मारी क्युरीला असं वाटलं की जेव्हा रणांगणावरती सैनिकाला एखादी गोळी लागेल आणि ती कितपत खोलवर गेली आहे, त्यांनी नेमकी आतल्या कुठल्या अवयवाला किती इजा पोचली हे जर लगेच कळलं तर लगेच उपाययोजना करता येईल आणि सैनिकांचे जीव वाचवता येतील. म्हणून क्ष-किरण यंत्रच युद्धभूमीवर घेऊन जायचं असं मारीने ठरवलं आणि त्यासाठी ती त्या युद्धभूमीवरती गेली होती.
पण हे कसं काय शक्य झालं? कारण पोर्टेबल एक्सरे मशीन आत्ता आलंय, त्यावेळची एक्सरे मशीन्स खूप अवजड असतील.
हो, खरंच ते अवजडच होतं तेव्हा.
हो,
पण मग तिने काय केलं की एका गाडीमध्ये बदल केले त्याच्या रचनेमध्ये, त्याच्यामध्ये क्ष-किरण यंत्र घेऊन जाता येईल असे बदल केले. एवढंच नव्हे, इंजिनामध्येही थोडेफार बदल केले आणि अशी तिने रेडिओलॉजिकल कार तयार केली. त्याला ती लिटिल क्युरी असंही म्हणायची.
इंटरेस्टिंग.
केवढी ही सृजनशीलता नाही?
हम्म.
म्हणजे बघ ना, एकटी मारी क्युरी आणि ती एक गाडी, हे कितपत पुरं पडणार होतं?
नाही नाही, अशा तिने वीस गाड्या तयार केल्या, वीस
वीस.
अरे बापरे.
रेडिओलॉजिकल कार्स तिने तयार केल्या.
बापरे.
आणि ह्या गाड्या रणांगणावर नेण्यासाठी दीडशे महिलांना प्रशिक्षित केलं. त्यांना शिकवलं गाडी कशी चालवायची, त्या कार्समध्ये ठेवलेलं क्ष-किरण यंत्र कसं चालवायचं, ती गाडी जर युद्धभूमीवर नादुरुस्त झाली तर ती दुरुस्त कशी करायची, असं सगळं प्रशिक्षण दीडशे महिलांना दिलं. आणि ह्या मारी क्युरी स्वतः, तिची मुलगी आणि ह्या दीडशे महिला या सर्वांनी मिळून अक्षरशः हजारो सैनिकांचे प्राण वाचवले, जीव वाचवले. कारण लगेच कुठे गोळी लागली की हे कळलं की उपाययोजना होत होती आणि मग त्या उपाययोजनेवरनं उपचार झाल्यामुळे ह्या सैनिकांना लगेच पुढे परत युद्धावर जाता येत होतं.
ह्या सगळ्या गोष्टीमुळे फ्रान्सला युद्ध जिंकायला खूप मोठी मदत झाली. फक्त झालं एकच, क्ष-किरणांच्या सानिध्यात खूप अधिक प्रमाणात राहिल्यामुळे मारीला रक्ताचा विकार झाला.
हम्म. अच्छा, म्हणजे क्ष किरणांच्या सानिध्यात जास्त राहिल्यामुळे तो रक्ताचा विकार झालाय, हे तू जे मगाशी म्हणाली.
हो, हे खरं सत्य आहे. म्हणजे किरणोत्सारी पदार्थांमुळे नाही, तर क्ष-किरणांच्या सहवासात खूप काळ राहिल्यामुळे तिला रक्ताचा विकार झाला.
हा. हो.
आणि हे अगदी अलीकडे आत्ता पंच्याण्णव शहाण्णव साली एका वेगळ्याच घटनेमुळे ही गोष्ट लक्षात आली. त्याची ही एक रोमांचक कथा आहे, पण ती आता पुन्हा कधीतरी सांगेन.
काय ऐकावं तेवढं अद्भुतच नाही.
हो,
पण तुम्ही जे म्हणालात ना रोमांचक घटना, ती मी आता जाऊन इंटरनेटवरती शोधून काढेनच.
पण मारी क्युरी काय ग्रेट पर्सनॅलिटी ना.
खरंय.
म्हणजे विज्ञानाच्या पदार्थ विज्ञान आणि रसायन विज्ञान या दोन विज्ञान शाखांमधला नोबेल पारितोषिक मिळवणारी एकमेव व्यक्ती.
अरे नोबेल मिळवणं तर सोडाच, पण हे नोबेल मिळवण्यासाठी हे वैज्ञानिक जे काम करतात ना, ते नुसतं बघितलं तरी त्यात आपल्याला खूप शिकण्यासारखं आहे.
हो ना. म्हणजे या शास्त्रज्ञांची मेहनत, त्यांची स्वतःच्या कामावरची श्रद्धा आणि त्यांचा स्वतःवर असलेला योग्य विश्वास, आत्मविश्वास. आत्मविश्वासावरून एक गोष्ट आठवली.
हा.
जॉन बार्डिन या वैज्ञानिकांबद्दल तुम्ही ऐकलं असेलच.
हो.
त्यांना भौतिकशास्त्राचा नोबेल पुरस्कार मिळाला पहिला एकोणीसशे छप्पन्न साली, त्यांच्या सेमीकंडक्टर याच्या संशोधनाविषयी. हा नोबेल पुरस्कार त्यांना जेव्हा जाहीर झाला तेव्हा ते आपल्या मोठ्या मुलाला सोबत घेऊन तो पुरस्कार घ्यायला गेले, पुरस्कार स्वीकारायला. स्वीडनचा राजा गुस्ताव यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार मिळणार होता. तर पुरस्कार सोहळ्याला त्या राजाने विचारलं की तुम्हाला मुलं किती? जॉन बार्डिन म्हणाले तीन, दोन मुलगे एक मुलगी. मग राजाने विचारलं, मग तुम्ही एकाच मुलाला घेऊन का आलात? तर जॉन बार्डिन म्हणाले की माझी दोन मुलं जी आली नाहीयेत ती त्यांच्या विद्यापीठात अभ्यास करतात, त्यांच्या अभ्यासात व्यत्यय कशाला, म्हणून मी ह्याला घेऊन आलो. राजाला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, अहो तुम्हाला नोबेल पारितोषिक मिळालंय, हा किती दुर्मिळ क्षण आहे तुमच्या आयुष्यातला, यावेळेस तुमच्या कुटुंबातील सगळ्यांनी इथे असायला हवं ना. तर यावर जॉन बार्डिन काय म्हणाले, हा बरोबर आहे तुमचं म्हणणं, पुढच्या वेळी मी अशी चूक करणार नाही.
हम्म. पुढच्या वेळी नोबेल मिळवायला, मग दुसऱ्यांदा नोबेल मिळाला का त्यांना?
हम्म हा मिळालं ना एकोणीसशे बहात्तर साली सुपर कंडक्टिव्हिटीवरच्या त्यांच्या संशोधनासाठी.
हम्म.
आणि यावेळी ते आपल्या सगळ्या कुटुंबियांना घेऊन नोबेल स्वीकारायला गेले. <laughs> काय गंमत आहे बघा ना.
मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख, कार्यकाळ एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार पंधरा. अणुशक्ती आयोगाचे अध्यक्ष आणि पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर अनिल काकोडकर, कार्यकाळ दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस. भारत सरकारचे वित्त सचिव डॉक्टर विजय केळकर, कार्यकाळ दोन हजार पाच ते आजतागायत. एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर वसुधा कामत, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू सुहास पेडणेकर, सुप्रसिद्ध लेखिका आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या अध्यक्ष डॉक्टर विजया वाड ही ज्येष्ठ मंडळी Marathi Vidnyan Parishadechya विश्वस्त समितीवर निरंतर कार्यरत.
जल्लोष मराठी भाषेचा,
या क्यू आर कोडला मराठीत काय म्हणतात हे तुम्हास ठाऊक नव्हे होय?
जल्लोष मराठी संस्कृतीचा,
हे लागला आलो आंबे लागला आलो.
जल्लोष आनंदाचा, जल्लोष नव्या पर्वाचा,
माझी म्हणू का ही फियट गाडी माझी म्हणू का?
जल्लोष माय मराठीचा.
हे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
लवकरच सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan Parishad आयोजित शहरी शेती ओळख वर्ग एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून पंधरा हजार लोकांपर्यंत पोहोचलेला, प्रसार माध्यमांनी गौरवलेला स्तुत्य उपक्रम. अगदी माफक शुल्कामध्ये मराठी व इंग्रजीमध्ये मार्गदर्शन उपलब्ध. सोबत शहरी शेती कशी करावी हे पुस्तक भेट. अधिक माहितीसाठी संपर्क Marathi Vidnyan Parishad.
काही माणसं किती कणखर, ध्येयवेडी आणि आपलं काम रोखठोक करणारी असतात नाही?
खरंच.
हो अनुश्री, मला त्यावरून आठवलं, तू ज्यांना दैवता समान मानतेस त्या डॉक्टर कमला सोहनी, त्यांनी तर एकदा सी व्ही रामन सरांना छोटासा धडाच शिकवला होता.
सी व्ही रामन म्हणजे नोबेल पारितोषिक विजेते सी व्ही रामन, त्यांना कमला सोहोनींनी काय शिकवलं होतं?
हो, त्यांच्या
सांगते. एकोणीसशे तेहतीस सालची गोष्ट आहे.
हम्म
बँगलोरमधल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या जगप्रसिद्ध संशोधन शाळेत सर सी व्ही रामन बसले होते आणि आपल्या समोर बसलेल्या दोन व्यक्तींशी ते मोठ्या त्वेषाने बोलत होते की आमच्या या संस्थेमध्ये उत्कृष्ट दर्जाचं संशोधन कार्य चालतं, हे असलं काम महिला करू शकत नाहीत, त्यामुळे आम्ही इथे महिलांना प्रवेश देत नाही.
बापरे.
त्यांच्या समोर कमला भागवत आणि त्यांचे उच्च विद्याविभूषित वडील नारायण भागवत बसले होते.
हम्म
कमला भागवत या ज्येष्ठ साहित्यिक दुर्गाबाई भागवत यांच्या बहीण.
पण एक मिनिट, सी व्ही रामन यांच्यासारख्या एका ज्येष्ठ वैज्ञानिकाने केवळ महिला म्हणून प्रवेश नाकारला त्यांना?
हो, अरे पुढे तर ऐक. म्हणजे कमलाबाई भागवत हे सगळं संभाषण ऐकल्यानंतर आपल्या धारदार स्वरात पण नम्र भाषेत असं म्हणाल्या की प्रवेश नाकारण्याचं हे कारण मला अजिबात मान्य नाही, त्यामुळे मला इथे प्रवेश मिळेपर्यंत मी इथेच दाराशी धरणं धरून बसणार.
हम्म.
खरं तर त्यांच्या या उत्तराने सी व्ही रामन सर जरा घाबरले, पण त्यांनी लगेच त्यांना एम एस सी ला प्रवेश नाही दिला.
हो.
बरं.
ते असं म्हणाले की मी एक वर्ष बघेन तू काय करतेस.
आणि मग पुढच्या वर्षी तुला एम एस सी ला प्रवेश देईन असं म्हणून त्यांना प्रोबेशनवर टाकलं.
ओके.
आता कमलाबाई भागवत या रसायनशास्त्राच्या विद्यार्थिनी, त्यामुळे जी काचेची उपकरणं लागतात ती स्वतःच तयार करून कमलाबाई कामाला लागल्या सुद्धा. म्हशीचं दूध आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतं, पण पौष्टिक जरी असलं तरी ते पचायला जड असतं, कारण त्यात साईचं प्रमाण जास्त असतं.
हम्म.
त्यामुळे हे साईचं प्रमाण कमी करण्यावर आणि कोणत्या कडधान्याला कोणत्या लांबीचे मोड आले तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं, याबाबत कमलाबाईंनी खूप महत्वपूर्ण संशोधन केलं. आणि त्यांच्या या कामगिरीने सी व्ही रामन सर अतिशय भारावून गेले आणि त्यांनी कमलाबाईंना एम एस सी ला प्रवेश दिला.
ग्रेट.
हे बघा, मोठ्या वैज्ञानिकाची ही एक चांगली ओळख आहे.
हम्म.
चूक झाली की ती मान्य करायची, पदरात घ्यायची आणि सुधारायची.
हो. आणि मग पुढे काही वर्षांनंतर केम्ब्रिजला जाऊन त्या उच्च विद्या विभूषित होऊन भारतात आल्या सुद्धा. आणि मग भारतात आल्यानंतर माधवराव सोहनी यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि या महान वैज्ञानिक कमला सोहनी म्हणून नावारूपाला आल्या. नंतर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये विज्ञान संस्थेमध्ये काम करत असताना त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर होमी भाभा तिथे आले होते. आणि तेव्हा त्यांच्याशी चर्चा करत असताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी कमलाबाईंना नीरा या पेयावर संशोधन करण्यासाठी सुचवलं.
हो.
ओ,
त्यानुसार तब्बल दहा ते बारा वर्ष कमलाबाईंनी नीरेवर संशोधन केलं. अनेक आजारग्रस्त आदिवासी मुलांना या नीरा पेयामुळे आरोग्य मिळालेलं आहे हे सुद्धा त्यांनी सिद्ध केलं. आणि मग कमलाबाईंनी सरकारला अशी विनंती केली की संपूर्ण जनतेसाठी हे पेय उपलब्ध व्हावं मोठ्या प्रमाणात. मग योग्य ती कार्यवाही केली गेली आणि त्यानंतर आपल्याला ठिकठिकाणी नीरा विक्री केंद्र दिसायला लागली.
हम्म.
चला मंडळी, निघूया आता. उद्या सकाळी मानसीताईंचं प्रस्थान पण आहे, लवकर आटपायला पाहिजे ना तुम्हाला.
हो, खरंच निघूया.
म्हणजे सर तुम्ही सुद्धा आम्हाला जॉईन होताय? वा वा, क्या बात आहे.
हो हो.
खरं सांगायचं तर मला काय फारशी भूक नाही, पण या गप्पा सोडवत नाहीये. चला निघूया.
चला निघूया.
चला चला चला. तर मंडळी, आजच्या भागाचे प्रश्न. प्रश्न पहिला, मारी क्युरीने कोणत्या दोन किरणोत्सारी मूलद्रव्यांचा शोध लावला?
आणि प्रश्न दुसरा, दुर्बिणीच्या सहाय्याने अवकाशाचा वेध घेणाऱ्या पहिल्या शास्त्रज्ञाचं नाव काय? तुम्ही या प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवर येणाऱ्या ईमेल I डीवर पाठवू शकता,
तर मंडळी बघत रहा विज्ञानम जनहिताय.
फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं. या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, त्यांनी चाळीस वर्ष एस टी ड्रायव्हर म्हणून नोकरी केली, संसार केला, संगीतप्रेमी मित्रात रमले, पण खरं तर अहोरात्र सेवा केली ती संगीताची. भेटूया गायक राजाराम शेंबेकर यांना मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत.
पण वडील सांगायचे की तू बाजूला नको बसू, जे काही घेशील ते घेऊन मध्ये बस. मग तो ऑर्गन घेऊन मध्ये बस, हार्मोनियम घेऊन मध्ये बस, तबला घेऊन, तुला मला मध्ये बसलेला बघायचं आहे. की तुम्हाला ह्या बाजू दोन बाजू आधी चांगल्या समजल्या पाहिजेत गाणं करायचं असेल तर.
प्रसारण रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. प्रस्तुत करता जाई काजळ, परंपरा सत्तर वर्षांची.
ऊन असो रणरण देवा प्रदूषणाचा ताण, मोबाईल कम्प्युटर करती डोळ्यांना निष्प्राण. बाळ असो वा ताई, बाबा असो वा आई, डोळ्यांमध्ये चुरचुर होता काजळ आठवे जाई.
जाई काजळ, परंपरा सत्तर वर्षांची.
सर्वांसाठी जाई.